भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर आहे. गावागावात अनेक ग्रामपंचायतींमध्ये त्यांची सत्ता आहे, परंतु इतिहासात लिहिण्यासारखी चर्चेला उधाण आणणारं म्हणजे वर्धा विधानसभा मतदार क्षेत्रातील आमदार म्हणजे पंकज भोयर, ज्यांनी हिंगणी घोराट दोन्ही गावं लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे आहेत, त्यांचा नागरी सुविधेचा डी पी सी अंतर्गत येणारा फंड मात्र शून्य केला. यामुळे गावकऱ्यांमध्ये अत्यंत रोष पाहायला मिळाला. गेल्या अनेक दिवसांपासून आमदार पंकज भोयर हे वादाच्या भवऱ्यामध्ये होते. त्याच मतदारसंघातील युवा नेतृत्व व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे सचिव आपल्यासोबत राणाभाऊ रणवरे आहेत. साहेब, काय सांगाल की विधानसभा क्षेत्राचे आमदार पंकज भोयर यांनी कसा तो फंड पळवला, जे नागरिकांमध्ये अत्यंत चर्चेचा विषय आहे?
एक तसं आहे, यावर्षीची सन दोन हजार तेवीस चोवीसची डी पी सी पाच जानेवारीला झाली आणि पाच जानेवारीला जेव्हा डी पी सी झाली तेव्हा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार, मी सुद्धा डी पी सीच्या कमिटीवर, जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून आहो. यावर्षीची डी पी सी ज्या तारखेला झाली त्या तारखेला आमदार पंकज भोयर यांचा वाढदिवस होता. वर्धा विधानसभेतल्या ग्रामीण भागातील विकास, दीनदलित शोषित पीडितांचे प्रश्न यापेक्षा त्यांना वाढदिवस महत्त्वाचा होता. एक दहा मिनटं सभागृहात ते बसले आणि सभागृहातून त्यांना विकासापेक्षा किंवा जनतेच्या प्रश्नापेक्षा केक कापणं महत्त्वाचं असल्यामुळे ते डी पी सीच्या सभागृहातून निघून गेले. परंतु सभागृह सुरू असताना हिंगणी आणि घोराट या दोन्ही ग्रामपंचायतीच्या नागरी सुविधाच्या हेडवर जिल्ह्याच्या पंचायत विभागाने पन्नास पन्नास लाख रुपये प्रस्तावित केलेले होते. ज्या दिवशी डी पी सी झाली त्या दिवशी सभागृहामध्ये हिंगणी आणि घोराट या दोन्ही ग्रामपंचायतीवर पन्नास पन्नास लाख रुपयाची तरतूद सभागृहामध्ये केल्या देखील गेली होती. परंतु मात्र नंतरच्या काळामध्ये आमदार पंकज भोयर यांनी हेतुपुरस्पर हिंगणी आणि घोराट या दोन्ही गावचे नागरी सुविधाचे पन्नास पन्नास लक्ष रुपये कमी केले, शून्य केले आणि दुसऱ्या ग्रामपंचायतीवर ते वळते केले. आणि अशा पद्धतीनं आमदार पंकज भोयर यांनी हिंगणी आणि घोराट या गावाच्या ग्रामीण जनतेचा जो विकास आहे या हेडमधून गावातील अंतर्गत विकास कामे होत असतात, या गावातील अंतर्गत विकास कामावर कामांवर पंकज भोयर यांनी गदा आणली. प्रसंगी या गावचा निधी आमदार पंकज भोयर यांनी शंभर टक्के पळवला असा खात्री खात्रीने सांगतो.
आपण एका सभेमध्ये बोलताना हेही बोलले होते की जे दुसऱ्यांनी आणलेला फंड त्याला स्वतःचं नाव दिले दिल्या जात आहे आणि स्वतःची पोस्टरबाजी केल्या जात आहे, यावर काय सांगाल?
असं आहे की वर्धा विधानसभेमध्ये आत्ताच दोन उदाहरणं आपल्याला सांगतो. एक तर हिंगणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आलं. या प्राथमिक आरोग्य केंद्राला शंभर टक्के निधी जर कोणी दिला असेल तो जिल्हा परिषद सदस्य म्हणून राणा रणनवरे म्हणजे मी स्वतः दिला. परंतु पंकज भोयरनी आपल्या गटाच्या माध्यमातून हिंगणीमध्ये हा निधी मी दिला अशी बतावणी करून त्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा निधी मी दिला असं मात्र सांगण्याचा प्रयत्न सातत्याने पंकज भोयर करत आहे. अलीकडच्या काळामध्ये जे काही मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये बातम्या येतात आहे त्याच्यामध्ये देखील प्राथमिक आरोग्य केंद्राचा निधी मी दिला अशा पद्धतीची बतावणी पंकज भोयर करत आहे, हे अत्यंत खोटं आहे.
याआधी वर्धा जिल्हा महोत्सव झाला साहेब, त्यामध्ये एक कोटी रुपयाची तरतूद शासनाने केली होती, परंतु त्यात तो शासकीय कार्यक्रम होता. पण या ठिकाणी वेगळंच काहीतरी घडलं. आमदार पंकज भोयर यांनी स्वतःची पोस्टर लावून त्या ठिकाणी स्वतःच्या कार्यकर्त्यांनाच तिकिटा देण्यात आल्या होत्या. यावर कसं?
अगदी खरं आहे, हाच प्रश्न नाही, शासनाच्या अनेक निधीतून अशा पद्धतीचे कार्यक्रम आमदार पंकज भोयर घेत आहे. उदाहरणार्थ जर आपण बघितलं असेल तर वर्धा विधानसभामध्ये ज्या ज्या गावाला स्थानिक आमदार निधीतून तीन शेडचे शेड दिल्या गेले त्या शेडला भारतीय जनता पक्षाच्या दुपट्ट्याचा रंग देऊन आणि आमदार पंकज भोयर यांच्या स्थानिक निधीतून किंवा विशेष निधीतून अशा पद्धतीचं त्या याच्यावर लिहिलं गेलेलं आहे, जेव्हा की शासकीय निधीला भारतीय जनता पक्षाचा बॅकग्राऊंड देऊन कुठल्याही प्रकारचं कार्य पंकज भोयरला करता येत नाही, कारण तो शासकीय निधी आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये पंकज भोयरला सत्तेची मस्ती चढलेली आहे. याचं एक ज्वलंत उदाहरण गेल्या चार दिवसापूर्वी झडशी येथे ज्या कामाचं टेंडर व्हायचं आहे, ज्या कामाची निविदा व्हायची आहे, ज्या कामाचा निधी मी स्वतः प्राथमिक आरोग्य केंद्राला झडशी येथे सौंदर्यीकरण व मेडिकल ऑफिसरची रूम बांधण्यासाठी दिला. मी मधल्या आत्ता या सात आठ दिवसापूर्वी मी मुंबईला होतो, मी कालच मुंबईवरून आलो, परंतु मी मुंबईला असल्याचं आमदार पंकज भोयर यांनी बघून ज्या कामाची टेंडर किंवा निविदा व्हायची आहे, ज्याचा वर्क ऑर्डर किंवा कार्यादेश कार्यादेश व्हायचा आहे, त्या कामाचं देखील भूमिपूजन परवा आमदार पंकज भोयर यांनी झडशीमध्ये केलं आणि जनतेला हा निधी मी दिला अशा पद्धतीची खोटी बतावणी झडशीमध्ये केली.
आपल्या सेलू तहसील कार्यालयामध्ये आमदार पंकज भोयर यांचा एक बोर्ड देखील लावला आहे. शासकीय कार्यालयात कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या नावाने दिलेला बोर्ड लावता येतं का?
बिलकुल लावता येत नाही. कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीचा बोर्ड लावता येत नाही. परंतु मी आत्ताच आपल्याशी बोललो की ज्या पद्धतीनं पंकज भोयर वर्धा विधानसभेमध्ये वागत आहे, ज्या पद्धतीनं प्रशासनावर दबाव टाकत आहे, तर पंकज भोयरला कुठेतरी आमदारकीची मस्ती चढली आहे हे अगदी स्पष्टपणे दिसत आहे.
आत्ताच तुमच्या हिंगणी आणि घोराड दोनही याच्या सरपंच म्हणजे प्रथम नागरिक यांना स्वतः उपोषणावर बसावं लागलं. कदाचित पंकज भोयर यांनी गेल्या गाव चलो अभियानावर जो बहिष्कार लोकांनी टाकला होता त्याचा आकस तर नाही ना की हा निधी शून्य केला?
नाही, तो आकस नाही आहे, परंतु सरपंचाशी जे राजकारण आमदार पंकज भोयर यांनी करायला पाहिजे होतं ते करावं. हे दोन्ही सरपंच भारतीय जनता पक्षाचे आहे, आमदार देखील भारतीय जनता पक्षाचा आहे, परंतु या दोन्ही गावाच्या नागरी सुविधाचा निधी शून्य करून गोठवून प्रसंगी या दोन्ही ग्रामपंचायतीचा निधी पळून आमदार पंकज भोयर यांनी त्या गावात राहणारे जे काही गोरगरीब लोक आहे, जनता आहे, मतदार आहे, त्या मतदानावर मतदारांवर शंभर टक्के अन्याय केला आहे आणि हा अन्याय येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंकज भोयरला भोगावा लागेल.
येणाऱ्या विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या या आता भारतीय जनता पार्टीला त्या मतदारसंघातील जागांसाठी खूप मोठी तारेवरची कसरत करावं लागणार आहे.
हे देखील शंभर टक्के खरं आहे. म्हणजे आमदार भोयरांमागे जी काही भारतीय जनता पक्षाची या जिल्ह्यातली नेत्यांची शक्ती होती ती शक्ती कमी झालेली आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये पंकज भोयरला भारतीय जनता पक्षाच्या विधानसभेच्या तिकिटीपासून तर निवडून येतपर्यंत मात्र तारेवरच्या कसरती पलीकडे काम करावं लागणार.
आपण सध्याच्या स्थितीत त्यांच्या मित्र पक्षात आहात, परंतु आपण नागरिकांच्या ज्या असुविधा होत आहे यासाठी लढण्यासाठी आपण जे सत्य आहे ते बोलतायत.
अगदी खरं आहे. भारतीय जनता पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची युती आहे. येत्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट असो किंवा भारतीय जनता पक्षा पक्ष असो, ज्या कुठल्या पक्षाला युतीमध्ये उमेदवारी मिळेल त्याचा आम्ही शंभर टक्के प्रचार करू. परंतु विधानसभेला ज्या पद्धतीनं आमदार भोयर जनतेवर जनतेवर अन्याय करतोय, मतदारावर अन्याय करतोय, याचा मात्र वचपा कुठंतरी काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे देखील या प्रसंगी सांगतो.
धन्यवाद सर. नक्कीच हिंगणी घोराड सेलू या मतदारसंघात जो काही आकस आणि सूडबुद्धीने आमदार पंकज भोयर यांनी जे सर्वसामान्य मतदात्यांसोबत जे वागणूक केली आहे याचा मात्र याची जे शिक्षा आमदार पंकज भोयर यांना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल, असेच आता आपल्याशी राणाजी रणवरे बोलले आहेत. विभागीय संपादक star Maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.